बाउन्सर म्हणून उभा राहणार.
तर हे तीन आहेत.
ना मुली नेहमी अशीच एंट्री घेते.
Hello everyone, welcome back to the another YouTube video. मी संध्याकाळी आले होते मनूच्या हॉस्टेलला, कारण मोहिनीच्या घरी बरेचसे त्यांचे रिलेटिव्ह आले होते आणि मग सकाळी सकाळी आवरायला खूप लेट होईल म्हणून मग मी मनूच्या हॉस्टेलला आले होते. मनू गेली आहे नाईट शिफ्टला रात्री आठ वाजता. आज ती येईल, तिची आठला शिफ्ट संपेल. मग आम्ही इथून मोहिनीच्या घरी परत जाणार आहे. मनूचं हॉस्टेल खरंच खूप छान आहे, एकदम शांतता आहे. पण फक्त रात्री मला एका गोष्टीने झोपायला त्रास झाला, तो म्हणजे हा फॅन. मला झोपताना ना खूप शांतता लागते, म्हणजे एकदा झोपल्यानंतर गोंधळ झाला हो, पण ह्या फॅनच्या आवाजाने मला खूप वेळा रात्री डिस्टर्ब झालं. खूप वेळा उठले मी. खडबड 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 चालूच आहे. काही काही लोकांना फॅनच्या खडबडनी आवाजाने झोप येते, पण मला थोडी शांतता लागते. माझी झोप नाही झाली त्याच्यामुळे थोडीशी कमी झोप झाली, पण ठीक आहे, कालच्यापेक्षा खूप चांगली झोप झाली, फ्रेश वाटतं मला. आता मनू येईपर्यंत मी आवरून ठेवते. हे मनूचं हॉस्टेल आणि तिथे समोरच आहे मनूचं कॉलेज, सॉरी हॉस्पिटल, तिथं ती जॉबला जाते. फक्त इथून कुठूनच जायला रस्ता नाहीये, त्यामुळे असा गोल टर्न मारून तिकडे जायला लागतं. आणि मनू आली आहे नाईटवरून, आता आम्ही चाललोय नाश्ता करायला.
आमची आहे. चल जायचं का जीएमसी ला नाश्ता?
सो मी ही एंगेजमेंटला घालतीये green sari, bottle green colour आहे आणि हा आहे त्याच्यावरचा क्यूटसा ब्लाऊज आहे. हा एक सेट आहे, हा एक सेट आहे. आणि ॲक्च्युली मी हा त्या ग्रीनवर ना स्पेसिफिक हा वापरायचं म्हटलं होतं, कारण क्यूट हा आत्ता सध्या ट्रेंडिंगला आहे. हं? तर हे तीन आहेत, जो मॅच होईल तो मी घालणार. पहिला मी बेसिक मेकअप करून घेते. फेस वॉश मी केलेला आहे, मॉइश्चरायझर लावते, स्किन हायड्रेट राहते. मर्ज होऊन द्यायचं, ड्राय होऊन द्यायचं. नंतर लावायचं प्रायमर. माझ्याकडे दोन प्रायमर आहेत.
माझ्या चेहऱ्यावर अजून पण पिंपल आहेत, पण तरी बऱ्यापैकी कमी झालं तसं मला वाटतं. डाग तर तसंच आहे. पूर्ण प्रायमर सगळीकडे लावून घ्यायचं डोळ्याच्या खाली, जेणेकरून फाउंडेशनचा बेस नीट बसेल. अदरवाईज स्किन खूप पॅची पॅची दिसेल. तुम्हाला ह्या फॅनचा आवाज येत असेल तरी पण तुम्ही इग्नोर करा, कारण रात्रभर मी ऐकला हा आवाज. आता यूज करू करेक्टर, जे हे डोळ्याच्या खाली आहे, हे पिंपल्स आहे, हा डार्क एरिया आहे ना, तो याने कव्हर होईल. फाउंडेशन
आई, तुझं मेकअपचं सामान कुठे?
ते तिथंच आहे
चार पाच कुठे? साडेचार. हे कुठे नाही मेकअपचं सामान?
तिथंच आहे ना, ते ब्लू कलरचे आहे पहिलं मॉइश्चरायझर लाव, प्रायमर लाव, आता फाउंडेशन घे, कन्सिलर तुझ्या डोळ्याच्या खाली लाव फक्त.
काय लावायचं सांग चला आता. लावलंय ते सगळं झालं, प्रायमर लावलं. कन्सिलर कुठे? कन्सिलर कोणते?
ते गोलवाले आहे बघ, कलर कलर वाले, हा ते कन्सिलर लाव.
हा, हे का? हाताने लावायचं का ते?
हा टॅप कर फक्त, जिथे जिथे डाग आहे ना तिथे तिथे लाव. टिकली हे कानातले. आता मी ह्या बँगल्स घालते एका हातात, वॉचच आहे. You can make a flower. तुमचं नावच छान येते ना. नंबर.
ओके, म्हणून खाली आवरायला गेली आहे हेअरस्टाईल करायला त्यांच्या ताईंकडून. मी माझी हेअरस्टाईल स्वतःच केली आहे. प्रिटी आहे ना? मेकअप पण मी माझा माझाच केलाय. विचार केला होता पार्लरवालीकडून करून घेईल, पण एवढा आठ वाजता कोण असणार आहे ना, म्हणून मग नाही हे केलं. हिरव्या बांगड्या मला ह्या फक्त जेव्हा मी साडी घालते ना तेव्हाच घालायला आवडतात, पण क्यूट वाटतात. सी अँड ओके, makeup मी केलेला प्रिटी आहे ना? समजत नाहीये ह्याच्यामध्ये वॉच घातली आहे, तसंही हे असं जाणार आहे. तर मग दोन्ही हातात हिरव्या बांगड्या घालू की ह्याच हातात? ठीक आहे, ठीक आहे, नाही घालत ह्याच हातात ठीक आहे. मला लॉंग हेअर छान दिसतात असं म्हणून. इथून एक पिन लावून घेईल. हे आहेत हिल्स जे मी त्या दिवशी तुळशीबागेतून घेतले होते, आणि हे हे गळ्यातलं एक घेतलं होतं, आणि हे हिल्स. मला तर भूक लागली, आता मला नाश्ता करायचा आहे. आवरून आता आम्ही नाश्ता करायला जाऊ, आणि तिकडनं मोहिनीला थिनर पण आणायला जायचं आहे. थिनर पण घेऊन येऊ, कारण इथे नाहीये थिनर. ही एक नोजपिन आहे, बघूयात ही चांगली दिसते का, मला समजत नाहीये. हो, एक नवीन हे आलंय आता नोजपिन मध्ये. आधी असं नसायचं, आत्ता हे फोल्डिंग वाला आलंय. क्वालिटी खरंच खूप छान आहे, एकदम सोबरशी सुंदरशी आहे. अरे बापरे, फक्त आतमधून फोल्ड करायचं आहे तिला.
खूप मोठी दिसतीये, घालू की नको समजत नाहीये मला. नोजपिन, बेबी हेअर्स पण छान वाटतीये ना. घालू की नको घालू, घालू की नको घालू, कन्फ्युज आहे कारण थोडीशी मोठी दिसतीये ती मला, पण प्रिटी पण वाटतीये. एक नंबर चिकंबर किती सुंदर रिंकू. घालू की नको घालू, घालू की नको घालू, काय समजत नाही मला. म्हणून आल्याला तिला विचारते, चांगलं वाटेल का? माझा मेकअप इथला जाईल कारण मग त्याने परत मेकअप करावा लागेल मला. मनू जेव्हा नाईट शिफ्टवरून आली होती तेव्हा आम्ही नाश्ता करायला गेलो होतो, पण आम्हाला तिथे नाश्ता नाही मिळाला, फक्त चहाच मिळाला. घेतलं ना आपलं सामान सगळं जे लागणार ते. Thank you. Manu, अरे बापरे, येत घेत येणार आहे का? हे भगवान, देवा वाचवा मला दोघींना पण. हा आता तर बसली.
मामाकडे बी जाऊ.
तुला वाटतं का तुझं लग्न साडेबाराला होणार?
नो.
श्रीगोंद्याला बाहेर आलेला.
चांगला आहेत माझे पोहे.
नाही.
काय फरक नाहीये.
मगाशी उघडले ना,
फक्त त्याच्यावरती
इकडे वाटलं तर तिथे दुकानं पण उघडतील आपले.
ते छान. खोबरं हे नाही टाकत त्यांचं. किती छोटं छोटं किसून टाकतात.
मला काय म्हणायचं, आता वाजले पावणे अकरा, बरोबर? अकरा सव्वा अकरा पर्यंत हे करू आपण इथलचे.
अरे त्या मुली पण आपल्याला वाव वाव म्हणत होत्या. वाव मस्त आहे. हॅलो गाईज,
आमचा मेकअप छान झाला ना?
हो तुला भरपूर लोकांनी कमेंट केलेल्या आहेत येता येता.
नॅचरल लाईट मध्ये अजून छान दिसतो. हो, आम्हाला बस एस टी बस मध्ये ना खिडकीतून तीन चार मुली डोकून वा वा आम्हाला करत होत्या आणि मग सगळेजण आमच्याकडे बघत होते.
खूप छान फील झालं, खूप मस्त फील झाला.
हा,
फोटोशूट नाही चालू, साखरपुडा चालू झालाय आता.
बापरे, साखरपुडा चालू झाल्यावर.
दोन्हीकडच्या मानाच्या महिला कालवलेली हळद घेऊन या.
आई, हळद चालू झाली का?
चला, हळदीची दोन ताटं.
आम्ही जाईपर्यंत एंगेजमेंट झालेली आहे. आता फोटो सेशन चाललंय.
आणि मस्कारा थोडस. हा.
दाखव तुमचं मेकअप. एकदम प्रोफेशनल मेकअप केलाय.
ज्या दिवशी लग्न असतं त्या दिवशी
ते घाला, लावून घाला.
ते नाही, ते नाही.
हे हे वरच आहे. हे केस वर उचला, केस वर उचला पटकन. हे काय बा, हे काय?
तो बा एक बाजू बंद असतो.
दरम्यान सर्व मान्यवर या ठिकाणी स्टेजवरती आलेले विवाह मंचावर सर्व महिला माता भगिनींना विनंती.
मी आली आहे नवरीसाठी पाणी घेऊन.
आणि त्याच्यामध्ये लिपस्टिक
नेल पेंट रिमूव्ह केली, आता हे लावतोय.
आता थोडस क्रीम क्रीम करा ना, गेले म्हणल्यानंतर. डबल काम मी त्यासाठी सकाळी काम केलं होतं, ते पण आता परत करावं लागलं.
हा, ते डबल स्टिक आहे. पहिलं हे कर आणि मग त्याच्यावरचं स्टिक काढ.
हळदीला लय बाई घासत.
तसं नाही, पहिलं नखावर स्टिक कर आणि मग त्याच्यानंतर ते वरचं काढ.
सॉरी बरं कधी तुला लागते, पण मी काही आवडते.
नाही. हो हो हम्म, आता वरचं काढ.
जेव्हा नवरी हेअर एक्सटेन्शन करायला येतात ते खूप छान आहे, मस्त आहे तिच्या
आता आम्ही तिला एक्सटेन्शन लावलंय हाताला. छान वाटतंय. तिकडे मेकअप चालू आहे. आता दुसऱ्या हाताला लावायचं.
लग्नाच्या साडीवर.
आता मी नवरी नवरदेवाकडे बाशिंग द्यायला चालली आहे. हेच बाशिंग नवरदेव दोन्ही बांधणार आणि एक नवरीला काढून देणार. न मी आत्ता आली आणि ते आवरून पण नाही आले, आता चेंज करणार आहे ते.
नमुदी नेहमी अशीच एंट्री घेते सगळ्या लग्नामध्ये, समजलं का? हो की नाही नमुदी?
कान थोडासा हात होल्ड कर बरं. या साईडला लुक कर थोडासा, या साईडला लुक कर. तो हात होल्ड कर, ह्या साईडला लुक कर थोडासा. हा, स्माइल कर.
हो.
वन टू थ्री सोडा.
झाकलेली.
ऐक ना.
कार्यालय पूर्णपणे भरलंय. मॉर्निंगला जास्त लोक नव्हती, पण आता सगळे आलेले आहेत.
सहकारी सवंगडी, तमाम पाहुणे मंडळी, नातेवाईक, आप्तेष्ट, पुरुष बांधव, माता भगिनी, बाल गोपाळ, ज्येष्ठ मंडळी आणि पंचक्रोशीतील समाज बांधव, त्याचबरोबर आपल्या पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील कटफळा गावचे सर्व ग्रामस्थ आणि आमचे तरुण मित्र आणि त्याचबरोबर सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील होळ येथील
हा मोहिनीचा भाचा आहे, तो झोपून गेलाय मोहिनीच्या लग्नाच्या टायमिंगला. लहान मुलांचं असंच असतं, दिवसभर इकडे तिकडे इकडे तिकडे फिरत राहतात, थकून जातात आणि लग्नाच्याच टायमिंगला ते बिचारे झोपून जातात आणि त्यांना कळत पण नाही लग्न लागलेलं.
कारंजा.
हार घातला तोपर्यंत पटकन.
अरे आता आहे ना, म्हणून एक स्थळ आलते, याला बोलून घेतलं होतं.
ओ my God, Manu बघ,
नाव वगैरे विचारत होते काय सगळं.
नाव वगैरे विचार, तू नव्हतं सांगायला पाहिजे मला.
हा ना,
मनूची हवा आहे, मनूची हवा आहे.
पाहिजे.
मला नावच माहित नाही, काय तू सांगितलं असतं.
अरे मग मला विचार.
मला विचारतात तो म्हणलं
नाही बसतो थोडं घेऊन हे करायचं आणि मी बाउन्सर म्हणून उभा राहणार.
ए हे म्हणते माझ्या नवरा शेफ, म्हणलं शेफ बीफ नाही, आचारी.
आचारी नाही, आचारी आचारी हे त्याच्यापेक्षा वरची जास्त इज्जत आहे, मराठी शब्द.
का द्यायची माहिती का?
आणि मनू, मनूला कशाला घ्यायचं आपण?
हॉटेल डटापटा डवारा.
मनू स्पॉन्सरशिप, मनू काय बोलतात
म्हणून आहे ना, म्हणून इन्व्हेस्टमेंट
रिसेप्शन
तेच ना, इन्व्हेस्टर आहे म्हणून इन्व्हेस्टर.
इन्व्हेस्टर.
सगळ्यात जास्त मालामाल पार्टी इकडे, हे दोन इथं बसलेले आहेत पैशावाली.
हो,
दादा तर कॅशियर आहे आपल्या याच्यावर.
मी कॅशियर आहे.
कमवायचे कमवायचे दहा टक्क्याने द्यायचे.
आत्ताच आत्ताच आपण ऑन कॅमेरा घेऊ. हा, झिरो झिरो व्याज दराने,
कमवायचे दहा टक्के द्यायचे.
त्याला पण माहितीये का?
झिरो व्याज दराने.
अं, नाही, आता
कळलं आम्हाला, डेमो मिळाला, डेमो
हा का?
फक्त
म्हणजे पप्याने कोणाला तरी दम दिलेला दिसतोय वसुलीसाठी.
आता फक्त हॉटेलमध्ये झिरो झिरो टक्के व्याजदराने इन्व्हेस्ट करणार, नंतर कमवले होते दहा टक्क्याने देणार.
हा, पैसाच पैसा,
वसुली भाय, वसुली भाय.
पैसाच पैसा.
का रुखवत जिसमें ये सोफा दिया है, ये देखो.
फोटो काढून आपण. हो,
रुक जाओ. ये है इधर खाने का सब सामान, इसमें चकली, चिवड़ा, लाडू, शेंगदाना सब मिलेगा आपको इधर. इवन रबर भी मिलेगा मोहिनी को मेकअप करने के लिए यहाँ पे.
हे ठेवावंच लागतं, सौभाग्याचे अलंकार बोलतात ना ग म्हणू. हो.
हाँ, किटकैट पण है.
मोहिनीला आवडतो कुठे खिडकी?
आणि त्या डोलीमध्ये मोहिनी बसून चाललीये.
किती क्यूट आहे. अ, मोहिनीला कपडे धुवायला सामान आणि ते
ए या सात खुर्च्या पण दिल्यात
हा, त्यांनी पण आ?
ब्रश पण दिलंय मोहिनीला कपडे धुवायला.
या खुर्च्या पण दिल्यात तुला.
खुर्च्या नाही रे.
वेगवेगळं काय लावलं?
एक कबड पण आहे.
नाही रे. चला.
घ्या घ्या.
जेवण
जेवण हा मग.
चांगलं जेवण, जेवण लग्नातलं जेवण.
हा, अच्छा अच्छा. ग्लुकोज चढ रहा है, बॅटरी लो झाली आहे मोहिनीची बॅटरी लो.
आता चौथा लुक.
चौथा लुक.
तो गाईज, विधीचा लुक.
नाही नाही,
<laughs> आता मोहिनी इथून एंट्री, इथं इथं जाणार ना तू?
एकटी चालली भैया.
इथं हात पकड रे मला ब्लॉग मध्ये हात पकडून या दोघं सोबत. जावा इकडं समोर ये आणि तिला वरती सोड, फक्त वरती सोड ना, ऍक्टिंग करा ना.
आणि तो तिचा नवरा तो घेतला डिशाने डिश आहे.
नवरीने सकाळपासून बिचारीने काय खाल्लं नाही, आता ड्राय फ्रुट्स खातीये. मग तू रडणार का आता? रडणार नाही जाताना, जोरा जोरात रड, म्हणजे तिला पण रडायला येईल.
शादोड मोहिनी लग्नात पण खाताना खाना रुकना नहीं चाहिए.
बघ मला
नार जाते मी, मग नंतर मला सोबत कोण नाही. तर नमीचा लुक पूर्णपणे चेंज झालेला आहे.
हाय गाईस,
आता आम्ही निघालो आहोत मनूच्या हॉस्टेलला आणि आता आम्ही इथून जाणार आहोत पुण्याला. तर मोहिनीचं
पुण्याला इथे ठेवून जाणार आहोत.
मोहिनीचं लग्न सक्सेसफुली पार झालेलं आहे.
हा, म्हणून म्हणून येते चार दिवसांनी तिकडे कुठे चालली? इकडे गाडी म्हणून एकटीला चार दिवसांनी.
ओ my God, अरे इकडे आहे, इकडे आहे. तर आमची गाडी इकडे पार्किंगला लागली. आमचे ड्रायव्हर्स आमच्यासाठी वेट करतायत.
तुला चावी देऊ?
तिकडे जायचं आपल्याला मनूच्या हॉस्टेलला. बघितलं गाईज तुम्ही आम्हाला बघून बघा कसं आमचे फॅन्स हाव करतायत आम्हाला बघून. बघितलं ना तुम्ही, बघितलं? ओ my God, असंच सकाळी अख्खी बस आम्हाला वाव वाव करत होती. हो, आलो आम्ही परत मनूच्या हॉस्टेलला. आता इथं सामान घेऊन चेंज करून आम्ही परत पुण्याला निघणार आहे. हा, आता आम्ही चाललोय.
ज्युनियर ज्युनियरच राहणार आमची.
काय माझी चप्पल कशी काय इकडे आली?
जज्बात पलट गए, हालात पलट गए. अभी हम जा रहे हैं गाइस बैक टू पुणे.
अभी हमारा ओरिजिनल कलर आ गया है, ओरिजिनल पर्सनॅलिटी.
ये देखो हमारा मेकअप.
झोप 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 झोप.
हे कुठे म्हणजे पाणी
आणायचं का पाणी अजून? ए आणायचं असेल तर सांग.
आणायचं का अजून भाऊ?
अरे
नको नको.
बाय गाईज, मला सोडून चाललेत.
चल तू
मला यांनी चुकून उद्या सुट्टी दिली होती
जाऊ का?
हा का?
पण मीच कॅन्सल केली.
बरं
बाय बाय बाय.
बाय, सावकाश जा.
जाऊ का?
बाय मनू.
काच उघड ना.
पाटस मार्गे जा, पाटस मार्गे जाणार असेल.
हा बाय.
तिकडनं नाही जायचं पण पाटस मार्गे, तिकडनं हायवे लागतो ना डायरेक्ट पाटसला.
हॅलो गाई,
येता येता आम्ही आलोय आता आकाश दादाच्या ऑफिसला.
आकाश दादाला भेटायला. आकाश दादा आमचा सिनियर होता, तर आता आम्ही त्याला भेटायला आलोय बारामतीमध्ये.
आता आम्ही इथं चहा पिणार, आकाश दादा आम्हाला चहा पाजणार आणि मग आकाश दादा गप्पा टप्पा मारणार.
चहा पाजणार.
आकाश दादा लय बडबड करेल, मी तुम्हाला बडबड ऐकवते आकाश दादाची.
हो हो,
फुल एंटरटेनमेंट असतो आकाश दादा.
चला तुम्हाला दाखवतो तो कुठे जॉब करतो.
पाच वाजता का?
आणि बिझी विजय बिझी पर्सन, नंतर आकाश बिझी पर्सन.
ठीक आहे ठीक आहे, कॉल करतोय पाच मिनिट, पाच दहा मिनिटांनी करतो कॉल.
बायकोचा टॅटू काढला आकाश दादाने हातावरती. आकाश दादा टॅटू दाखवू. अय्यो, बायकोचा टॅटू काढला आकाश दादानी. Trupti, oh my god,
कसे? मस्त. आकाश विजय ऐकलंय बरं का?
Prachi,
बरं.
प्राची प्रवीण भाई
oh my god.
ओळखलं असणार आहे, पण असंच तोंड ओळख होती त्यावेळेस
आपण भेटलो होतो. हा मग. हा, नाही नाही, मला माहित
आकाश
जास्त भेट नाही.
नाही.
दादा तुला बारीक झाला पण मध्ये चांगला झाला होता.
ते लग्नाच्या वेळेस शॉपिंगला आलतो त्यावेळेस भेटलो.
मध्ये चांगली तब्येत झाली होती, आता परत बारीक झाला.
नाही, आता चांगलं आहे उलट. आता व्हिडिओ काढून पब्लिश होणार आहे काय?
ती युट्यूबर आहे ना आता.
जाम.
झाली थोडीशी.
आता आम्ही चाललो चहा प्यायला. कोण? हॅलो
जबरदस्ती मला यांनी घेऊन आलेले आहे.
आमचे गाईज, आमचे फॅन फॉलोइंग आजूबाजूला आहेत, आम्हाला जबरदस्ती हात करतात.
बारामतीचे व्हिडिओ बघून
बारामती, हा छोटे छोटे सबस्क्रायबर्स,
बारामतीची पोरं.
छान दिसतोय पण. चला बंद कर.
आता माझ्या सीन मध्ये पण नाही का प्राची, घरामध्ये कोणाला काय जाणवत नव्हतं, पण मी तीन दोन तीन महिने मला त्रास व्हायचा तो की कोणतरी आहेच.
हम्म. हम्म. हम्म.
मला मला मलाच एकट्याला जाणवायचं ते, बाकी कोणाला नाही.
हम्म.
मला कसं जाणवायचं, मी रात्री रात्रीच्या झोपेतनं उठायचं ना डचकून, तिथं मग मला असं वाटायचं की माझ्या अंथरुणात आहे ना पायापाशी, छातीवर, डोक्याच्या इथं कोणतरी बसले असं, तर असं अंग जड व्हायचं माझं पूर्ण.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ज्या दिवशी मला एकदम त्रास जास्त झाला होता ना, त्यावेळेस मी डचकून जो उठलो ना, उठल्यानंतर आहे ना जागा झालो मी, पण पांघरुणातून आहे ना एक जवळजवळ अर्धा ते पाऊण तास उठायचा प्रयत्न करत होतो, पण उठतच नव्हतं.
हम्म.
माझं अंग.
चालत नव्हतं.
हा, कोणतरी पकडलं म्हणून.
तो किस्सा घरातला होता.
मग
मा बारका भाऊ आहे ना, सोन्या आमचा गावालाच होता.
हम्म.
आमचा रेडा सारखा पळायचा नाही का, असं बाहेर घरी म्हशी आणल्या ना की संध्याकाळचं ते साईडने हिरवं गवत बिवत खायला पळायचा. आणि आमच्या घराच्या खालच्या साईडलाच आहे ना असं थोडेसे हा गच पाणी असं खायला प्यायला. तर रेडा तिथं चरताना दिसला त्याला किती वाजता? साडेबाराला. रेडा फिरवायला गेला तो, फिरवता फिरवता तो त्या रेड्या मागे पळत खाली वाड्यात गेला.
हम्म.
आणि वाड्यात असं म्हणजे खाली उतरायला नाही का असतं त्या टाईप होतं.
हम्म.
तर वरती त्याला काय मनात आलं असेल माहित नाही, त्याचं त्यालाच माहिती. अं, असं देवाचं नाव घेतलं जात नाही असं नाही का आमच्या गावदेवीचं.
हम्म. हम्म.
आणि तो त्या वड्यातनं खाली उतरला असताना म्हणजे त्यावेळेस सांगितलं त्याला पण चौकशी केलं नाही का, त्यावेळेस खाली उतरते तो रिटर्न येतच नाही.
हम्म.
मग तिथून तो त्या देवाच्या कृपेने वरती आला, घरी परत आला तर तो रेडा तिथंच फिरत होता.
हम्म.
ते कसं
हम्म. तर तो तो रेडा आहे ना परत तिथंच चरत होता.
मला हा जो त्रास झाला ना त्याच्यानंतर मग मी जवळजवळ आहे ना मला ते अं, तुला सांगितलं सुरुवातीला ते दाजींच्या ओळखीच्या तिकडे ते घेऊन गेले, ते म्हणले असं करायला लागेल तसं करायला लागेल.
हम्म. हम्म. हा हा हा, माहिती आहे मला.
म्हणलं आपल्याला असल्या गोष्टी होती म्हणलं आजींच्या आधी म्हणलो मला आपल्या गोष्टी असल्या गोष्टीवरती विश्वास नाही, म्हणून मी काही ते काही केलं नाही.
त्या आजींकडे ना? नाही नाही नाही, आजींच्या आधी.
पण मी तोपर्यंत आहे ना पूर्ण असं हेच होतो, मला ताप वगैरे आला होता, अंग असं जळजळ होतं, डोकं असं एकदम
हम्म.
आणि मी ज्या माणसाकडे बघतो ना
हे झालं होतं.
हम्म.
त्याला शंकर महाराज.
अच्छा अच्छा.
त्या मावशींकडे गेलो ना तर त्यांनी ते बघितलं आणि एक दहा मिनिटं पाच पाचच मिनिटं मला एकदम शांत डोळे झाकून असं डोकं खाली टेकून वगैरे बसायला लावलं.
हा.
उठ म्हटलं आणि उठ म्हटल्यानंतर एक पाच मिनिटात मी अख्खा मोकळा झालो होतो. आणि मग त्यावेळेस त्यांनी सांगितलं की बाहेरची बाधा झाली असं असं, आणि ते जे होतं ते गावाकडचंच होतं आमचं.
हम्म. हम्म.
मला ते कारण गाव मी झोपेत मला ते गावाकडचं दिसायचं ना, एकटाच रात्रीचं मी अं, नदीकडे चालत चाललोय, विहिरीकडे चालत चाललोय.
आणि तुला माहिती काय, अं, तुला काय मेलेली माणसं बिणसं दिसायची?
हा
हा त्रास आहे ना, चिचोबा जर असतो ना, चिचोबा देव त्याचं असतं.
हा.
म्हणजे तुमच्या गावातलं कोणी केलं असेल ना तर तो तुला फक्त आता तू त्या गावातला, तू त्या गावातला, पण ते फक्त तुला भीती दाखवणार आणि तुला सांगणार की हे मा- मला तुझ्या मागे लावलंय, ते तुझं ग्रुप क्लिअर करून घे.
हम्म. मेलेली माणसं वगैरे नाही, स्मशानाकडे एकटं चालत जायचो खाली.
आता पप्पूचा पप्पूचा भाव आहे ना, पप्पूचा भाव त्याला आपण केलंय त्या गावाचं मध्ये भांडणं जाते नाही का तुला म्हणलं, त्यावेळेस त्याला पण केलं होतं ना, तर त्याला असं केलं होतं की त्याला स्वतःला म्हणजे कोण नाही ना असं हाकलणार नाही माणसातलं, अं, हे करणार बाहेर काढणार नाही का, तुझा तू लाजाने तुझ्या तू बाहेर निघणार.
हा. हम्म.
त्याला सोरायचं वाटलंय त्याच्या अंगावर, ते पण ते देवाचं केलेलं आहे ना म्हणून वाटलंय. आमुष्य पौर्णिमेत त्याला लय त्रास होतो. आणि ते गावदेवीच्या ह्याच्यात केलं ना चिचोबा ना, तर चिचोबा फक्त त्याला झोपत माणसं बिणसं असे नाही का मेलेली माणसं पण उशाला बिशाला इकडे तिकडे कोण बसले फायर होऊन झोपतो.
मग मला मेलेली माणसं नाही दिसायची. माझा सीन ना आत्ता सगळा क्लिअर झाला. तो काय झालं, मला काय दिसायचं, मी नदीकडे एकटं चालत जायचो, स्मशानभूमीकडे एकटं चालत जायचो, आमच्या गावाकडची विहीर तिकडे एकटं चालत जायचो. आणि मला आहे ना बाई दिसायची एक नुसती अशी गावाकडची, ती काशासाठी घातलेली नाही का अशी येते.